तुम्हाला बघून वाटत असणार ना ही काय आहे, तर ही आहे केळाची बर्फी. तर आता गणपती पण झालेले आहेत, गणपती उत्सव झाला आहे, तर अनेकांच्या घरी असं गणपती स्थापना झालेली असणार आणि केळं खूप सारे उरलेले असणार. तर आणि काही केळं जर पिकलेले असतील ना, तर त्या पिकलेल्या केळापासून तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. तर या पदार्थाचं नाव आहे केळाची बर्फी. तर खूप छान होते आणि टेस्टी आणि पौष्टिकही आहे आणि जर तुम्ही एकदा अशी बनवाल ना तर सगळ्यांना खूप आवडणार. तर रेसिपी पूर्ण बघा, आवडले असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि एक सबस्क्राईब करा. चला तर रेसिपी बनवायला घेऊया. इथे मी एक बाउल घेतलं आणि बाउलमध्ये मी एक वाटी गूळ घेतला आहे, गूळ बारीक कापून घेतला आहे आणि आता याच्यात एक वाटी पाणी टाकणार आहे. एक वाटीच्या कमी पाणी टाकलं तरी चालतं. तर तोपर्यंत ते आपण गुळाचं मुरायला ठेवणार आहे, तोपर्यंत गूळ मुरून छान होईल. आता इथे मी 3 केळे घेतले, तुम्ही केळीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता मी हे पिकलेले केळं आहेत त्याला असं कापून घ्यायचं आहे आणि मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. याच्यात अजिबात पाणी टाकायचं नाही आहे, फिरवताना असंच फिरून घ्यायचं आहे. आता इथे कढई ठेवली आहे मी आणि कढईमध्ये 2 चम्मच तूप टाकून घेतलं आहे. आता या तुपामध्ये टाकायचं आहे 1 कप गव्हाचं पीठ. आता तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी बेसन पण वापरू शकता किंवा रवा पण वापरू शकता, पण मी गव्हाचं पिठाचं बनवत आहे. आता मी 1 कप गव्हाचं पीठ टाकून छान गॅसची फ्लेम कमी करून भाजून घ्यायचे. 3-4 मिनटं लागतात हे भाजायला. आता याच्यात मी 1 चमच परत तूप टाकून घेतलं आहे, कारण मला पहिले कमी तूप लागलं थोडंसं, म्हणून मी 1 चमच टाकून घेतलं. आता तुम्ही याच्यात तेलही वापरू शकता किंवा डालडाही वापरू शकता, पण तुपाची अशी बर्फी बनवाल तर खूप छान लागते, टेस्ट वाढते त्याची. आता बघू शकता 3-4 मिनटानंतर पिठाचा कलर चेंज झालेला आहे आणि वास पण मस्त सुगंध सुटलेला आहे या पिठाचा. तर इथे आता मी हे केळं वाटून घेतलेत ना, ते टाकून घेतलं आहे मी. बघू शकता अजिबात पाण्याचा वापर नाही केला आहे मी इथे, असेच पिकलेले केळे आहेत ना, तर बारीक वाटून मस्त झालेले आहेत. आता ते मी याच्यात टाकून घेतलं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. आता ते मिक्सरच्या भांड्यात थोडंसं राहिलं होतं ते पण मी टाकून घेतलं चम्मचनी. आता छान मिक्स करायचं आहे. आता इथे थोडंसं घट्ट वाटलं ना तुम्हाला, तर इथे तुम्ही 1 चम्मच परत तूप टाकून घ्यायचं आहे. आता तुपाचं प्रमाण थोडं जास्त लागणार आहे, जास्त तरी 6-7 चम्मच लागणार आहे बस. आता इथे मी 1 चम्मच परत तूप टाकून घेतलं आहे आणि हा जो गूळ मी मुरायला ठेवला होता ना, तर छान मुरलेला आहे. आता याला ना आपण चाळणीतून गाळून टाकणार आहोत. याच्यामध्ये गाळून टाकल्याने काय होईल, हे खडे असतात ना गुळाचे जे नाही मुरले ते याच्यातच राहतील आणि हे तुम्ही दुसरं कशात यूज करू शकता.
आता हे गुळाचं पाणी टाकल्यानंतर छान मिक्स करायचं आहे आणि थोडंसं 2-3 मिनटं शिजवल्यानंतर याच्यामध्ये अर्धा टीस्पून इलायची पावडर आणि थोडासा फूड कलर टाकायचा आहे. तर फूड कलर तुम्हाला टाकायचा किंवा नाही टाकायचं तुमच्यावर आहे, तुम्ही स्किप पण करू शकता किंवा केसर दुधात थोडंसं भिजू घालून तेही तुम्ही टाकू शकता. आता इथे थोडंसं मिक्स करायचं. इथे आता वाटलं ना तुपाचं प्रमाण थोडंसं कमी झालेलं आहे, कोरडं झालेलं आहे, तर इथे मी 2 चमच परत तूप टाकून घेतलं आहे. तुम्हीही टाकू शकता किंवा 1 चमच पण तुम्ही टाकू शकता. आता मी 2 चमच टाकून घेतले आणि परत याला मिक्स करायचं आहे. आता 2-3 मिनिटानंतर बघू शकता हे मिश्रण ना सर्व आपले कढईचं सोडत आहे. आता इथे मी 3-4 काजू आणि 3-4 बदाम कापून घेतलेत. आता मी इथे बदाम आणि काजू घेतले, तुम्ही याच्यामध्ये पिस्ता पण घेऊ शकता किंवा तुम्हाला हा ड्रायफ्रूट नसेल टाकायचा तर स्किप पण करू शकता. आणि हे सगळे ड्रायफ्रूट तुम्ही तुपामध्ये आधी भाजून पण घेऊ शकता, त्याने छान कुरकुरीतपणा येईल. पण मी असेच कच्चे टाकलेले आहेत वरतून. आता छान मिक्स करायचं. बघू शकता किती छान दिसत आहे हे आणि कढई पण आता हे सोडत आहे आणि एकदम मऊसूद मिश्रण झालेलं आहे. तर अजून 1-2 मिनटं याला असंच शिजू द्यायचं आहे थोडंसं आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, जास्त नाही ठेवायची आहे, नाही तर जळू शकतं. आणि तुम्ही याच्यासाठी जर नॉनस्टिक कढई वापरली तर अजून चांगलं, म्हणजे थोडंसं पण हे चिपकणार नाही कढईला. आता मी इथे साधीच कढई घेतली किंवा तुम्ही साधी कढईही घेऊ शकता, पण तुमच्याकडे जर असेल नॉनस्टिक कढई तर तुम्ही तीही घेऊ शकता. आता बघू शकताय झालेलं आहे. आता थोडंसं मिक्स करायचं आहे याला. वास सगळीकडे खूप छान सुटलेला आहे घरामध्ये. आता इथे मी एक परात घेतले, तुमच्याकडे जर केक टीन असेल तर तुम्ही तेही घेऊ शकता. आता आणि परातीला मी असं तूप लावून घेतलं आहे थोडंसं आणि याच्यावर ते मिश्रण आपल्याला टाकून घ्यायचं आहे. आता छान पसरून घ्यायचं आहे याला चम्मचने, असं पसरायचं आहे मस्त सगळीकडं. आणि तुम्हाला जर जाड पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं जाडच असं पसरवा. आता मी इथे थोडं पातळच पसरवत आहे आणि हे छान पसरून घ्यायचं आहे, एकसारखं पसरवायचं आहे सगळीकडं. खूप छान ही बर्फी होते, एकदा नक्कीच ट्राय करून बघा आणि पौष्टिकसुद्धा आहे, कारण याच्यात आपण गूळ, गव्हाचं पीठ, तूप आणि केळी या सर्व साहित्याचा वापर केलेला आहे. खूप पौष्टिक बर्फी आहे ही. तर अशा प्रकारे नक्कीच ट्राय करून बघा. आता मी छान पसरवलं आणि याच्यावर ना थोडेसे मी बदामाचे काप करून टाकलेले आहेत वरतून. तुम्हाला पाहिजे तर टाकू शकता किंवा स्किप पण करू शकता आणि याच्यात पिस्ता पण ॲड करू शकता. तर ही मी पसरून घेतलेलं आहे केळाची बर्फी सर्वीकडे. आता याला ना 1 तासानंतर मी कापून घेत आहे. तुम्ही जर रात्रीच्या वेळी बनवत असाल तर रात्रभरही ठेवू शकता आणि सकाळी कापू शकता, किंवा लगेच बनवली ना तर अर्धा किंवा 1 तास थांबायचं आहे आणि कापून घ्यायची आहे. तर 1 तासानंतर मी याला आता ह्याच्या वड्याकडून पाडून घेणार आहे. आता असं मी बघू शकता किती आरामशीर हे कापल्या जात आहे. आता तुम्हाला जशा वड्या याचा पाहिजे, वड्याचा आकार पाहिजे तशा तुम्ही याच्या वड्या करू शकता. मी इथे चौकोनी वड्या करत आहे आणि याचा सुगंध एवढा सुटला आहे ना, खूप छान सुटला आहे आणि खूप छान बर्फी आहे ही केळाची बर्फी. तुम्ही सणासुदीला किंवा देवाच्या नैवेद्यासाठी पण बनवू शकता, खूप छान आहे. आता बघू शकता किती छान दिसत आहे ही. कोण बोलणार का याला बघून की केळाची आणि गव्हाच्या पिठाची बर्फी आहे ही, आणि तेवढीच चविष्ट पण आहे आणि पौष्टिकही आहे. तर आता पिकलेले केळं फेकून न देता अशा प्रकारे तुम्ही करू शकता. तर माझी ही रेसिपी बनवून झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.